मालेगाव किल्ला पोलीस स्टेशन हद्दीत सुमारे साडेपाच लाखांच्या पाचशे रुपयांच्या बनावट नोटा आढळून आल्यानं वर्धातील दोन युवकांना पोलिसांनी अटक करत कारवाई केली आहे. मालेगाव किल्ला पोलीस स्टेशन हद्दीत तांबा काटा परिसरात दोन इसम हे बनावट नकली नोटा घेऊन विक्री करण्याच्या उद्देशानं फिरत आहेत, अशी खात्रीशीर बातमी प्राप्त झाल्यानं सदर बातमीची खात्री करून सदर इसमांवर योग्य ती कायदेशीर कारवाई करणे कामी आदेश झाल्यानं पोलीस निरीक्षक सुधीर पाटील, मालेगाव किल्ला पोलीस स्टेशन यांनी तात्काळ मालेगाव किल्ला पोलीस स्टेशनकडील तपास पथक तयार करून तपास पथकास मिळालेली बातमी सांगून बातमीप्रमाणे खात्री करून कायदेशीर कारवाई कामी रवाना केले असता तपास पथकानं तांबा फाटा परिसर तसेच शास्त्री चौक मालेगाव इथं सापळा रचून खात्री केली असता तांबा फाटा जवळील वैष्णवी इलेक्ट्रिक दुकानाच्या समोर रोडवर मालेगाव इथं दोन इसम हे संशयितरित्या फिरताना दिसले. यावेळी तपास पथकानं त्यांच्यावर छापा कारवाई करून त्यांना जागीच पकडले आणि त्यांना त्यांचे नावगाव विचारले असता त्यांनी त्यांची नावं धनराज नारायण घोटे वय वर्ष वीस, राहणार मुक्काम पोस्ट कानगाव, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा, राहुल कृष्णराव अवंटकर वय वर्ष पंचवीस, राहणार कार्ला चौक, सावजीनगर, जिल्हा वर्धा असे असल्याचं सांगितल्यानं त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यात असलेल्या बॅगमध्ये एकूण पाच लाख त्रेचाळीस हजार पाचशे रुपयांच्या हुबेहूब पाचशे रुपये दराच्या भारतीय चलनी नोटांसारख्या दिसणाऱ्या एकूण एक हजार सत्याऐंशी बनावट न नकली नोटा मिळून आल्यानं त्यांना ताब्यात घेतलं असून त्याच्याविरुद्ध मालेगाव किल्ला पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई ही नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या आदेशान्वये तसेच अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू यांच्या मार्गदर्शनाखाली व मालेगाव कॅम्प उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक दर्शन दुगड यांच्या नेतृत्वाखाली पोलीस निरीक्षक सुधीर पाटील, पोलीस उपनिरीक्षक भूषण चव्हाण, चालक पोलीस हवालदार सचिन चव्हाण, police constable Pankaj Bhoye, police Naik Anand Chavan, police constable Vishal Tawde यांनी कारवाई यशस्वीरित्या पार पाडली आहे. पुढील तपास मालेगाव किल्ला पोलीस करत आहेत. दिंडोरी वृत्तांत न्यूज, वृत्तसंकलन विभाग, मालेगाव.